दोन भाग सत्तेचाळीस. दुसरा दिवस हळद, मेहंदी व संगीताचा होता. दिवसभर आज परत सगळे व्यस्त होते. मेहंदीच्या कार्यक्रमाला फक्त बायका बायकाच वाड्यावर होत्या. रणवीरने सुद्धा तिच्या हातावर आपल्या हाताने रणवीर हे नाव लिहिलं आणि तोही हॉलकडे निघून गेला, जिथे हळद व संगीताचा कार्यक्रम होणार होता. ग्रँड लग्न व विधी नव्हते त्याचे, पण हो, कायमचे लक्षात राहतील इतकी मात्र रणवीरने काळजी घेतली. रात्रीच्या डान्सची प्रॅक्टिस तो तिकडेच करत होता. सरप्राईज डान्स प्रोग्राम होता खास त्याचा तिच्यासाठी. चिऊसारखी गोड मुलगी जी तिने त्याच्या आयुष्यात दिली होती. मिले हो तुम हमको बडी नसीबों से, चुराया है मैंने किस्मत की लकीरों से, या गाण्यावरती त्यांच्या तो डान्स करत होता. संध्याकाळच्या त्या रोमॅन्टिक वातावरणात नीरेच्या त्या नुकत्याच झालेल्या पॉश अशा कार्यालयात ते गाणं वाजत होतं आणि त्यावर पांढऱ्या रंगाचा कुर्ता आणि काळी जीन्स घालून असलेला रणवीर मधोमध केशरी रंगाच्या अनारकलीत उभ्या असलेल्या दीपाभोवती गोल फेर धरून नाचत होता. तो इतका छान नाचत होता की कुणालाही विश्वास बसला नसता की रणवीरला डान्सही करता येत असावा, तेही इतका सुंदर. दीपा तर थक्क झाली होती त्याला असं पाहून. खूप छान नाचलात. तो तिच्या शेजारी बसताच ती हळूच त्याच्या कानात बोलते. हम्म. तो उगीच आपल्या केसांवरून हात फिरवत म्हणतो, आवडलं तुम्हाला माझं सरप्राईज डान्स? हो, खूप आवडला, ती हसून बोलते. संगीत कार्यक्रम तर झाला होता, आता वेळ हळदीची. दीपाने पिवळ्या रंगाची सॅटिन साडी नेसली होती आणि आजच्या ट्रेंड्सप्रमाणे पिवळ्या रंगाच्या फुलांचे दागिनेही घातले होते, ज्यात ती खूप सुंदर दिसत होती. कमाल. तिला पाहून नुकताच पाटावर बसलेला रणवीर तोंडातल्या तोंडात पुटपुटतो. माझी मैत्रीण कमालच आहे दाजी, यात वादच नाही. शेजारीच उभा असलेला शशांक त्याला चिडवत बोलतो. अरे वा, मित्रावरून दाजी झालो का मी? त्याला तसं बोललेलं पाहून आता रणवीर त्याला चिडवत म्हणतो.
नाही रे, तुझा साला बनायची माझी बिलकुल इच्छा नाही. मी आपला तुम्हा दोघांचा मित्रच बरा. तो का चिडवत आहे हे लक्षात येताच हसून धपका घालत तो म्हणतो, हे हाय शशांक, दाजींना का त्रास देत आहेस? बाय the way, तुलाच त्यांचा कान पिळायचा आहे बरं का? पाटावर बसत शशांकला दीपा बोलते आणि नुकतंच पाणी पित असलेल्या रणवीरच्या तोंडून पाणी सर्व बाहेर. त्याला हसायला जे आलं होतं. भावी नवरोजी जरा हळू, नुकतेच येऊन बसलेले भटजी त्याला चिडवत म्हणतात, पण त्याला काही आपलं हसू आवरत नव्हतं. आलोच हमी म्हणत शशांक एक रणवीरकडे कटाक्ष टाकतो व तोही हसायला लागतो आणि तसाच हसत बाहेर जातो. ह्याला काय झालं? त्याचं असं विचित्र वागणं पाहून दीपाला मात्र काही समजत नाही. काही नाही, तुम्ही आपल्या हळदीकडे लक्ष द्या, तो स्वतःला सावरत म्हणतो. नंतर रणवीर हळदीचा विधी करायला सांगतो भटजींना. तसं विधी करून ते भटजी पाच पाच बायकांना हळद लावायला सांगतात. शशांक, एक बोलू? दोघेही दुरून त्या नवीन जोडप्याला पाहत असतात, शशांक आणि शनी शशी. हां बोल ना शशी, तुला केव्हापासून माझ्याशी बोलण्यासाठी परवानगी घ्यायला लागली? शशांक हसत म्हणतो, जशी रणवीर दाजीची हळद दीपाला लागत आहे ना, तशीच मलाही तुझी उष्टी हळद लावायची आहे. पण ती मात्र आपल्याच नादात बोलून जाते. पण दुसरीकडे शशांक मात्र शॉकमध्ये जातो ना राव. त्याला ती मनात कुठेतरी काही दिवसांपासून आवडायला लागली होती. पण तो अजूनही दीपावर आपलं प्रेम होतं हे शशीला माहीत असल्याने तिलाच कसं आता माझं तुझ्यावर प्रेम आहे असं सांगायचं या द्वंद्व युद्धात तो अडकल्याने शांत होता. त्यामुळे त्याने आपल्या प्रेमाची कबुली तिला दिली नव्हती ना दिली नव्हती ना कसले सिग्नलही दिले होते. दीपाचं लग्न होऊन जेव्हा ती राणांजींबरोबर निघून गेली होती तेव्हा शशीनेच खूप आधार दिला होता त्याला तिच्यातून बाहेर पडायला. आणि तो नकळत आणि तो तिच्याकडे नकळत ओढला गेला होता की परत दीपा त्याच्या आयुष्यात आली होती. त्यामुळे शशांक, दीपा की शशी या संभ्रमात असतानाच दीपाने त्याला क्लिअर केलं की ती रणवीरवर प्रेम करते. आणि त्याचवेळी त्याचा दीपा की शशी हा डाऊटही क्लिअर झाला होता की त्याचं दीपावर राणाजी तिच्या आयुष्यात येईपर्यंतच प्रेम होतं. नंतर चार वर्षात त्याला तिच्याबद्दल एक मित्र म्हणून असलेली सहानुभूती वाटत होती, दुसरं काही नाही. आणि त्याचा गेल्या दोन वर्षापासून आत्ता एकच फोकस होता, शशी.
त्याच्याही नकळत तो तिच्या प्रेमात पडला होता, तिच्याकडे ओढला जात होता. पण त्याने ते कधीच एक्सप्रेस केले नाही या भीतीने की तिने वेगळाच अर्थ काढून आपली मैत्रीही तोडली तर. पण आता तिने असं हळदीच्या दिवशी असं बोलून इनडायरेक्टली का होईना पण प्रपोजच केलं होतं, ज्याचा त्याला मनापासून आनंद झाला होता. शशांक, पोरी, तुमची जोडी नेहमी सलामत राहू दे, एक म्हातारा माणूस त्यांच्याजवळ येऊन आनंदाने त्यांना आशीर्वाद देत म्हणतो. दोघेही मग अनकम्फर्टेबल होऊन पाहत होते. गावातले बरेच लोक त्यांना आता ओळखत होते. मग काय ठरवलं आहे शशांक? तो माणूस जाताच परत शशी परत शशी त्याला हळूच कोपरा मारत विचारते. चालेल मला, तुझी काही हरकत नसेल मिस शशी, तर आपण या दोघांबरोबर लग्न करूयात. तो तिच्याही नकळत हळद घेऊन तिला लावतो. तिला समजताच दोघांची मग पकडापकडी सुरू होते. त्यात तिच्या हळदीचा हात त्याच्या गालाला लागतो आणि नेमका त्याच वेळी शशांकला एकाचा धक्का बसतो, ज्यामुळे त्याच्या गालाची हळद तिच्या गालाला लागते, गालाला गाल स्पर्श झाल्याने. पोरांनो, म्या म्हणलं होतं ना वरच्याला की तुमची जोडी सलामत राहू दे बघ म्हणून. बघ त्यांना संकेत बी दिला हाय. काय मग करताय का तुम्ही बी लगीन आमच्या पैलवानबरोबर? तोच मग असा मान म्हातारा माणूस त्यांच्या हालतकडे पाहून हसून म्हणतो. माझी तर तयारी आहे बाबा, पण आता आमच्या मंडळींची तयारी असायला हवी ना. तोही मग हसून तिला डोळा मारत बोलतो. काय मग पोरी, काय म्हणते? ते म्हातारे बाबा हसत तिला म्हणतात. ती तशी लाजून हसते आणि पळत दीपाकडे जाते. दीपा तिला काय झालं म्हणून खुणावते, तशी ती लाजतच काही नाही म्हणत तिच्या मागे जाऊन बसते आणि उगाच तिची हळद रुमालाने पुसण्याचा प्रयत्न करते. पण लक्ष शशांककडे असतं, जो तिच्याच मागे आला होता. दोघांची नजरानजर चालली होती, ज्याचा थांगपत्ता या नवीन राघू मैनालाही नव्हता. नवीन कहाणी सुरू होत होती, जिथे आपल्या दीपवीरच्या सुखाचा नवीन चॅप्टर सुरू होत होता, सर्वांच्याही नकळत. हळद खेळून झाली असेल तर चला आता सर्वजण जेवण करून घेऊयात, तात्या सगळ्यांना बोलतात. तसं सगळे मोठे आवरायला जातात, पण चिऊचं मन कुठं भरलं होतं? तिला आपल्या लाडक्या रणवीर बाबाला आणि दीपाईला आपल्या छोट्या छोट्या हाताने त्या दोघांना हळद जी लावायची होती. त्यामुळे ते दोघे श्री केतन मागे थांबले होते. तिघांनी आपल्या दीपवीरला मनसोक्त हळद लावून फोटो सेशन करूनच आवरायला गेले. दीपा आज खूप खुश होती हे पाहून की रणवीर किती एन्जॉय करत होता आपली हळद. हळदीने पिवळा झाला असला तरी त्याचे चेहऱ्यावरचे तेज जराही कमी झालं नव्हतं. गेल्या सात दिवसात तिने त्याला इतकं खुश पाहिलंच नव्हतं. आता तिलाही पटू लागलं होतं की ती खरंच भाग्यवान आहे जो तिच्यावर भरपूर प्रेम करणारा नवरा मिळाला होता. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.